पण अश्वत्थाम्या बोलल्यामुळं दुर्योधनाला बळ आलं. हे दुर्योधना, अरे मला सेनापती कर, आत्ताच्या आत्ता जातो आणि पांडवांचा वध करतो. महाराज रक्त भंबाळ झालेला दुर्योधन होता. अंगाचं रक्त एका अंगठ्याला लावलं, अंगठा अश्वत्थाम्याच्या कपाळावरती ओढला आणि जा तुला सेनापती केला. आता कुठं सेनापती होत असतो का? अहो सेनाच राहिली नाही तर सेनापती कुठला? निघाला महाराज रात्रीची वेळ पांडवांचा वध करण्याकरिता. झोपेमध्ये पांडवाला मारायचं म्हणलं. आता आता धर्मानं पांडव मरत नाही, आता अधर्म करायचा आणि पांडवांना वध करायचा. महाराज पाप डोक्यामध्ये आलं, रात्री जायचं आणि झोपेमध्ये पांडवांचा वध करायचा. जे पाहतो ना आपण नजरेमध्ये तसं कृत्य माणसं करतात बबन महाराज. जे तुम्ही पाहता, जे तुमच्या मनामध्ये येतं तसं कृत्य माणसं करतात. अश्वत्थाम्यानं पाहिलं होतं आदल्या दिवशी रात्रीच एका झाडावरती एक घुबड, कावळ्याचे काही पिल्ले होते महाराज, कावळ्याचे पिल्ले त्या झाडावरती होते आणि त्या घुबडानं रात्री ते पिल्ले त्या ठिकाणी खाऊन टाकले होते, मारलं त्यांना. कोणी? घुबडाला रात्री दिसत ना, हा, म्हणूनच रातच्या चोऱ्या होत्या वाटतं. गोपाल कृष्ण भगवान की. आलं तुमच्या लक्षात आहे की नाही? आणि त्या ठिकाणी महाराज त्यानं ते चित्र पाहिलं होतं की कपटानं कसं मारता येतं, बरोबर आहे की नाही? कपटानं कसं मारता येतं त्या घुबडाचं आणि त्या कावळ्याचे पिल्ले मारताना त्या घुबडानं घुबडाला त्या अश्वत्थाम्यानं पाहिलं होतं आणि ते त्याच्या डोक्यामध्ये फिट्ट बसलं. दुसऱ्या दिवशी महाराज निघाला आणि पांडवांचा वध करायचा आहे. आपल्या त्या ठिकाणी असणाऱ्या रावठीमध्ये त्या ठिकाणी असणाऱ्या पांडव विश्राम करत होते. युद्धाचा एक दिवस शिल्लक राहिला होता. आपल्या छावणीमध्ये त्या ठिकाणी पांडव विश्राम करत होते. त्या ठिकाणी अश्वत्थाम्या पांडवांना मारण्याकरिता निघाला, परंतु महाराज भगवान परमात्म्याला कळालं माझ्या पांडवावरती संकट आलेलं आहे. तेवढ्या रात्री महाराज माझ्या भगवान परमात्म्यानं पांडवांना माझ्या काहीतरी कारण सांगून सोबत घेतलं आणि वनामध्ये पांडवाला घेऊन माझा परमात्मा निघून गेला. न सांगता तुम्हा कळो येथे अंतर. माझ्या भगवान परमात्म्याला समोर आलेलं संकट लगेच दिसतं महाराज अंतर्ज्ञानानं. पांडवाला घेऊन एका जंगलामध्ये निघून गेला माझा परमात्मा.
पांडव तर निघून गेले होते, पण त्या ठिकाणी त्या शिबिरामध्ये पांडवांच्या पांडवांचे पाच मुलं झोपलेले होते. अश्वत्थाम्या गेला शिबिरामध्ये, शिबिराचा दरवाजा उघडला, पांडवांचे पाच मुलं झोपलेले होते. अश्वत्थाम्यानं विचार केला, पांडव झोपलेले आहेत, मागचा पुढचा विचार केला नाही, आपल्या हातातलं खडग घेतलं, तलवार घेतली आणि एक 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 करत पाचही पांडवांच्या मुलाचे मस्तक शिरच्छेद धडा वेगळे करून टाकले. महाराज एका गाथोड्यामध्ये पाचही मस्तक बांधले, सीताराम गाथोड तयार केलं आणि पळतच दुर्योधनाकडे निघाला. हे दुर्योधना, हे दुर्योधना, अरे तू जिंकलास. दुर्योधना मी जिंकलो, दुर्योधना तू जिंकलास म्हणला. अरे तू जिंकला, तू विजय झालास, रडू नको. पा पांडवांना पाचही पांडवांचा मी वध केलाय. आनंदानं त्या ठिकाणी दुर्योधनाकडे आला. दुर्योधनालाही आनंद वाटला, वा, जे आमच्या चांगल्या चांगल्या योद्ध्याच्या हातानं जे नाही झालं ते या अश्वत्थाम्यानं करून दाखवलं. काय पुरावा आहे म्हणले तुझ्याकडे, तू पांडव मारलेत. हे बघ दुर्योधना, पाचही पांडवांचे त्या ठिकाणी मस्तक मी तुला दाखवायला घेऊन आलोय. असं दाखव बरं मला, भीमाचं मस्तक दाखव, भीमाचं मस्तक. गातोडं सोडलं, भीमाच्या पोराचं मस्तक उचललं, दुर्योधनाच्या हातामध्ये दिलं. ते पाहिलं दुर्योधनानं आणि निहाळून पाहिलं महाराज, आणि त्याच्याकडे पाहिलं आणि असं दाबलं. दाबल्याबरोबर ते टरबूज जसं फुटावं तसं ते भीमाच्या मुलाचं मस्तक फुटलं महाराज. दुर्योधनानं विचार केला, पाहिलं हे भीमाचं मस्तक नाही म्हणले. अशा हजारो भीमाच्या माझ्या गदा भीमाच्या मी मस्तकावर मारल्यात, पण भीमाच्या मस्तकाला काही नाही झाला आणि हातानं भीमाचं मस्तक चिरडेल. निहाळून पाहिलं तर भीमाचं नाही, भीमाच्या मुलाचं मस्तक होतं. सांगितलं, हे अश्वत्थाम्या, काय केलं रे तू, हे काय केलं म्हणला. अरे माझे कौरवातलं सगळे मरण पावले होते, कोणी आमचा वंश वाढवण्याकरिता शिल्लक राहिला नव्हता रे, पण एक पांडवांचा वंश वाढवण्याकरिता कोणीतरी शिल्लक होतं, ते सुद्धा तो कोणीच ठेवलं नाही. पांडवांचाही वंश, आमचा वंश त्या ठिकाणी कुरुवंश वाढवण्याकरिता कोणीच तो जिवंत ठेवलं नाहीस.
दुःख झालं महाराज त्याला. कोणाला? दुर्योधनाला दुःख झालं. पण एका बाजूने आनंद झाला. जाऊ द्या म्हणला, नाही पांडव मेले तर पांडवाचे पोरं का होईना पण मेले ना. एका बाजूने आनंद झाला, एका बाजूने दुःख झाला. आणि त्याला श्राप होता, ज्या वेळेला आनंद आणि दुःख तुला सोबत येईल त्यावेळेला तू मरण पावशील म्हणले. आनंद आणि दुःख सोबत आलं, दुर्योधन मरण पावला. पहाटेच्या शुभ मुहूर्तावर दुसऱ्या दिवशी पांडव आणि द्रौपदी कुंती मातेसह सगळे त्या असणाऱ्या ज्या ठिकाणी पांडवांचे मुलं त्या शिबिरामध्ये झोपले होते त्या ठिकाणी आल्याच्या नंतर पाहतात तर त्या शिबिरामधून रक्ताचे पाट वाहतात, रक्ताचे लोंढे वाहतात. पाहिलं काय झालं? द्रौपदीनं आतमध्ये जाऊन पाहिलं तर पाचही मुलांचे धड एकीकडे पडलेले होते आणि धडाला त्या ठिकाणी मस्तक नव्हतं. बिना मस्तकाचे रक्त भंबाळ झालेले धड जमिनीवरती पडलेले पाहिले. आक्रोश केला महाराज. ऐका ना, अहो ज्या आईच्या पोटचा मुलगा महाराज रक्ताच्या थारोळ्यात ज्या माईनं बघितला त्या आईचं काय हृदय म्हणत असेल हो. अहो वेडा मुलगा असू द्या, आंधळा असू द्या, पांगळा असू द्या, वाईट असू द्या, व्यसनी असू द्या, पण त्या आईसाठी तो कसा असतो? चांगलाच असतो, चांगलाच असतो. त्याला साऱ्या गावानं नाव ठेवू द्या, पण आईसाठी काय असतो तो? चांगला असतो. आईने आक्रोश केला. पांडवांना पाहिलं महाराज. थोड्या वेळानं कळालं हे कोणी केलंय? अश्वत्थाम्यानं केलंय. राग आला अर्जुनाला, राग आला महाराज, लालबुंद चेहरा झाला आणि आता अश्वत्थाम्याला ठेवत नाही म्हणला, जिवंत ठेवत नाही. निघाला महाराज अर्जुन त्या ठिकाणी असणारा अश्वत्थाम्याचा पाठलाग करीत निघाला. अश्वत्थाम्या पुढं पळतोय, अर्जुन पाठीमाग लागलाय. अश्वत्थाम्या पुढे, अर्जुन पाठीमाग आहे. दोघांचं तुंबळ युद्ध झालं. कोण कोणाला ऐकत नव्हतं. अर्जुनही महाराज द्रोणाचार्यांचा शिष्य होता आणि अश्वत्थाम्या सुद्धा द्रोणाचार्याकडे शिकला होता, है की नाही? एकाचा गुरु होता आणि एकाचा बाप होता. अश्वत्थाम्याचा द्रोणाचार्य वडील होते आणि द्रोणाचार्यांचा शिष्य हा अर्जुन होता. दोघांची विद्या एक होती, कोण कोणाला ऐकत नव्हतं. शेवटी अश्वत्थाम्यानं महाराज ब्रह्मास्त्र सोडलं आणि ब्रह्मास्त्र सोडल्याबरोबर महाराज तिन्ही लोकांमध्ये त्या ठिकाणी विजांचा कडकडाट झाला, आवाज झाला, भयंकर आवाज झाला.
त्या ठिकाणी महाराज हे सगळी पृथ्वी थरथर कापू लागली. देवादिकांनाही विचार केला, आता जर त्या ठिकाणी महाराज हे ब्रह्मास्त्र अश्वत्थाम्यानं सोडलेलं, इकून अर्जुनानंही ब्रह्मास्त्र सोडलं, दोन्ही ब्रह्मास्त्राची जर टक्कर झाली तर हे विश्व नष्ट होऊन जाईल. सगळी जनता त्या ठिकाणी, लोक घाबरले, देव देवता घाबरले, काय करावं काय करावं. सर्व देवतांनी भगवान परमात्म्याला विनंती केली, देवा आता तूच काहीतरी कर आणि हे ब्रह्मास्त्र शांत कर. भगवान परमात्म्यानं त्या ठिकाणी महाराज आपलं सुदर्शन सोडलं आणि सुदर्शन सोडल्याबरोबर दोन्ही ब्रह्मास्त्राच्या मध्ये सुदर्शन जाऊन उभा राहिलं आणि दोन्ही ब्रह्मास्त्र शांत झाले. दोन्ही ब्रह्मास्त्र शांत झाल्याबरोबर सर्वांनी भगवान परमात्म्यावर पुष्पवृष्टी केली, सर्वांना आनंद झाला. मग मात्र अर्जुनानं अश्वत्थाम्या पकडला, कॉलरला पकडला, आहे की नाही, मानगाटाला पकडला आणि त्या ठिकाणी महाराज बेदम मारला. कोण? अश्वत्थाम्या. जिवंत मारणार, पण कृष्ण परमात्म्यानं सांगितलं, ए अर्जुना, तो ब्राह्मण कुळातला आहे, त्याला मारू नको. ब्राह्मण कसा जरी असेल, ब्राह्मण किती जरी चुकलेला असेल तर तो श्रेष्ठ असतो महाराज. कितीही झाला भ्रष्ट तरी तिन्ही लोकी श्रेष्ठ. ब्राह्मण किती भ्रष्ट झाला तो तिन्ही लोकांमध्ये श्रेष्ठ असतो महाराज. अर्जुनाला सांगितलं कृष्ण परमात्म्यानं, त्याला मारू नको, त्यांची फक्त काय करा, विटंबना करा. ब्राह्मणाला जर महाराज आपण मारलं ना, ब्राह्मणाला जर त्रास दिला, ब्राह्मणाला मारलं ना, तर ब्राह्मणाला मारणारा सुद्धा अधोगतीला जातो आणि ब्राह्मणाच्या हातून मरणारा सुद्धा अधोगतीला जातो. म्हणून ब्राह्मणाला त्या ठिकाणी महाराज नतमस्तकच व्हायचं, ब्राह्मणाच्या कधी वाटेला जायचं नाही, ब्राह्मणाला कधी त्या ठिकाणी महाराज ब्राह्मणाचा वध करायचा नाही.
कृष्ण परमात्म्यानं सुद्धा काय केलं होतं, ज्या वेळेला हा ब्राह्मणाचं रूप धारण केलं आणि कृष्णाला मारायला आला आला कोण? महाबळ भट राक्षस होता, ब्राह्मणाचा वेश घेतला आणि त्या ठिकाणी कृष्ण परमात्म्याला मारायला आल्याबरोबर कृष्ण परमात्म्यानं बाकीचे सगळे सगळे मारले, पण महाबळ भट मारला का नाही. मग काय केलं? विटंबिला भट दिला पाठीवरी पाट, विटंबना केली.
दिला पाठीवरी पाठ.
याची विटंबना कर म्हणले, त्याला मारू नको. आणि मग अर्जुनानं त्याच्या मस्तकावरचा मणी काढला, रक्ता भंबाळ दुर्योधन झाला आणि सोडून दिला. दुर्योधन मारून मारून सोडून दिला. एवढा त्रास त्या अश्वत्थाम्याला दिला, एवढं मारलं, रडत होता, रडत चालला होता, पण पुढे गेल्याच्या नंतर महाराज हसू लागला, हसू लागला. काही माणसं कितीच कोडगे असते, तो किती कोडगे असते. त्याला आमच्या तिकडच्या भाषेत काय म्हणतात माहिती का? जालनाच्या काय म्हणतात महाराज? बिनलाजा.
कोटग्या कोटया
इतकं काही काही असतात महाराज. हसू लागला, हसू लागला. त्याला कोणीतरी विचारलं, ए अश्वत्थाम्या, अरे अर्जुनानं तुला एवढा त्रास दिला, एवढा मारला रे रक्त भंबाळ होईपर्यंत, तरी खुशाल हसतो. अरे मारू दे म्हणलं, मारला तर मारू दे मला, मारलं तर, पण त्या पांडवांचा वंश वाढवण्याकरिता कोणी ठेवला का म्हणलं मी शिल्लक पाठीमाग. आपल्या केलेल्या कर्तृत्वाचा त्याला अभिमान वाटला. चांगलं केलं त्यांना, होय मावशाव, चांगलं काम केलं होतं नाही. कशाचा स्वाभिमान वाटावा आणि कशाचा नाही हे सुद्धा कळालं पाहिजे. आम्हाला कशाचा स्वाभिमान वाटतो आहे का नाही? लय स्वाभिमान महाराज. आमच्या माता माऊल्यांना तो इतका स्वाभिमान वाटतो. फक्त आमच्या नवऱ्यानं काहीतरी महाराज थोडासा त्यांना जीव लावावा, सुंदर त्यांच्या मनासारखी सुंदर साडी आणावी. ती नवीन निघलेली नाही का, कोणती हो ते मालिकेचं नाव नाही का? नाही, देवयानी जुनी झाली आता, देवयानी नाही, कोणती लागे रे झालं जीबी नाही मग हा तुझ्यात जीव रंगला
साडी.
आहे की नाही महाराज? काय प्रकार आलेत महाराज, कशाचं मोठेपण वाटतं महाराज. आणि मालकानं महाराज असं काही जीव लावला ना, मग ती स्वाभिमानानं सांगते आमचे मालक बाई, आमचे मालक. मग लक्ष्मीच्या गप्पा पावात, आमचे मालक काय जीव लावतात म्हणले मला, लय जीव लावतात. आणि त्यांना थोडा त्रास द्यावा.
है की नाही? गोपाल कृष्ण भगवान की. आणि आमच्या महिला मंडळींना महाराज पतीने आणलेलं कधी कधी ना असं आहे ना, मनासारखं पटत नाही. कुठं ना कुठं तरी तुम्ही चुकाच काढतात आमच्या, आहे का नाही? काय झालं, एका नवऱ्यानं, आता आली ना पा संक्रांत आली जवळच आता, एका संक्रांतीला लागीरच झालं जी ती साडी आणली. वय बा महाराज तीच ना, वय बा महाराजांनी फिट करून ठेवलं आमचं. हा सुंदर त्या ठिकाणी महाराज पाच हजार रुपयाची सुंदर साडी आणली आणि पळतच घेऊन सुटला. कुर्डोवाडीहून असं पळतच सुटला महाराज. अरे मी म्हणलं एवढं काय झालं, म्हणलं पाच हजाराची साडी आणली, जरा दमाने जाय, एवढा पळत कम चालला. तो म्हणला महाराज घरापर्यंत जाऊ तर जर कंपनी बदलली तर मला पुन्हा हे बदलून आणावं लागेल. कशाचंही मोठेपण आमच्या महिलाला वाटतं महाराज. अश्वत्थाम्यानं त्या ठिकाणी सांगितलं, अरे मारू दे म्हणला, मला मारलं तर, पण या पांडवांचा एकही वंश वाढवण्याकरिता शिल्लक ठेवला नाही म्हणला, नाही शिल्लक ठेवला, मारू दे मला. आनंदित झाला अश्वत्थाम्या. पण त्याला थोड्या वेळाने कोणीतरी सांगितलं, ए अश्वत्थाम्या, तुला वाटतं काय तू पांडवांचा वंश वाढवण्याकरिता कोणी शिल्लक ठेवलं नाही? तुला माहित आहे का अभिमन्यूची पत्नी उत्तरा, अरे ती गर्भवती आहे म्हणले, तिच्या पोटामध्ये त्या ठिकाणी आ, परीक्षित वाढतोय म्हणले, वंश वाढतोय. असं म्हणल्याबरोबर धस्स दिशी काळीज गेला अश्वत्थाम्याचं. पुन्हा महाराज चेहरा पडला, राग आला. पुन्हा ब्रह्मास्त्र सोडलं महाराज उत्तरेच्या गर्भावरती. तिचा जीव कासावीस करू लागला. काय करावं सूचना बाबा महाराज. कृष्ण परमात्म्याला विनंती केली, हे कृष्ण परमात्म्या, माझ्या ब्रह्म त्या ठिकाणी असणाऱ्या जीवाचं तू त्या ठिकाणी माझ्या वंशाचं तू रक्षण कर. जळो माझी काया.
जळ माझी काया लागला वनवा, जळ माझी काया लागला वनवा,
वा वा.
जळो माझी काया लागला वनवा, जळो माझी काया लागला वनवा,
जळ माझी काया लागला वनवा, जळ माझी काया लागला वनवा,
जळो माझी काया लागला वनवा, जळो माझी काया लागला वनवा.
धावरे गोविंदा माय बापा, माय बापा, माय बापा.
वा महाराज,
धावरे गोविंदा
वा वा.
धावरे गोविंदा माय बापा, धावरे गोविंदा माय बापा, माय बापा पांडुरंगा, पांडुरंगा धावरे गोविंदा माय बापा, धावरे गोविंदा. मा.